इलेक्शन कमिशनने 16 मार्चला लोकसभा इलेक्शन 2024साठी कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार अमरावती जिल्ह्यात 26 एप्रिल 2024ला मतदान होणार आहे. प्रशासनाचा उद्देश आहे की अमरावती जिल्ह्यात फेअर आणि ट्रान्सपरंट पद्धतीने इलेक्शन झाला पाहिजे. त्यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. 2019च्या इलेक्शनमध्ये आपले जिल्ह्यात फक्त 60% लोकांनी मतदान केला होता. म्हणून यावर्षी विशेष काळजी घेण्यात आलेली आहे की मोठ्या प्रमाणात लोक मतदान केंद्रावर येऊन मतदान केले पाहिजे. त्यासाठी प्रशासनाने काळजी घेतली आहे की प्रत्येक पोलिंग केंद्रावर मूलभूत सोयीसुद्धा उपस्थित झाली पाहिजे आणि जे वृद्ध लोक आहे, दिव्यांग लोक आहे आणि महिलांना त्यांच्यासाठी विशेष सुविधासुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावर उपस्थित करण्याची प्रशासनाने दक्षता घेतलेली आहे. मला आवाहन करायचं आहे अमरावती जिल्ह्याचे प्रत्येक नागरिकाला जो 18 वर्षाचे वरचा आहे की त्याने मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावे.
नमस्कार, मी संजिता महापात्र, CO आणि नोडल ऑफिसर, स्वीप अमरावती. आपणास माहितीच्या लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. भारतीय लोकशाही हे जगातील मोठी लोकशाही आहेत. आपण सगळ्यांना आव्हान आहेत की सर्वांनी आपला मतदान ही हक्क बजवावी आणि अमरावतीची मतदारची टक्केवारी अजून जास्त वाढवावी, हे सगळ्यांना विनंती. तरी सगळ्यांनी मतदान करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाजी शिंदे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, अमरावती. निवडणुकीच्या अनुषंगानं अमरावती जिल्ह्यातील सर्व मतदारांना एक नम्र आवाहन आणि विनंती करू इच्छितो की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे आत्ताच तपासून घ्यावं. नाव असलं तर ते बरोबर आहे का, काही चुका आहे का नाही किंवा हे खात्री करून घ्यावी. काही चुका असतील तर त्या दुरुस्त करून घ्याव्यात. त्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावरती आपले मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत, जेणेकरून ऐन मतदानाच्या दिवशी आपल्याला मतदानामध्ये कुठलीही अडचण येऊ नये. हा एक भाग झाला. तसंच आपलं नाव जर मतदार यादीमध्ये असेल तर आपण स्वतः, आपले नातेवाईक, आपले घरचे मंडळी, शेजारी सगळ्यांना आपण मतदान करण्याविषयी आवाहन करावं. प्रत्येक निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्याचा मतदानाचा टक्का हा राज्याच्या सरासरीच्या सोबत राहिलेला आहे आणि खूप चांगलं मतदान या ठिकाणी झालेलं आहे. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि हीच परंपरा आपण याही वर्षी याही निवडणुकीमध्ये आपण कायम ठेवाल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनी या ठिकाणी मतदान करण्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.